नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. आणि आम्ही आहोत गावाला. तर सर्वप्रथम Ruhi and Mumma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला कळतच असेल, इथे आज आम्ही बनवत आहोत फणसाची भाजी. बाबांनी आता नुकताच फणस आणलेला आहे, भाजीचा फणस आहे हा. आम्ही आता आहोत देवरुख गावामध्ये आणि हे गरा आहे, सोलत आहे आम्ही हा
फणसाच्या गऱ्याची भाजी.
फणसाच्या गऱ्याची भाजी आज आम्ही करणार आहोत.
उत्तम लागते त्याला मस्तपैकी सांडगी मिरचीची फोडणी द्यायची.
नमस्कार, मी शीतल पंडित. अशी फणसाचे तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्यातला हा असा गरा काढून घ्यायचा आहे. हा गरा असा काढून घेतला की त्याचे आपल्याला पाहिजेत तसे तुकडे करायचे, छोटे मोठे कसे हवे असतील तसे. असं झाल्यानंतर गऱ्याचे असे तुकडे करून झाल्यानंतर ही फणसाची बी आहे, ह्या फणसाच्या बीचे असे चार तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला नीट त्याचं साल काढता येतं. ही अशी फणसाची बी आहे आणि ह्या बीचे असे चार तुकडे करून घ्यायचे. चार तुकडे केल्यानंतर ही अशी सहज सोलता येते आणि ती अशी पाण्यात टाकायची, म्हणजे त्याचा चीक कमी होतो. आणि मग हे फणसाचे तुकडे केलेले आहेत, त्याच्यात आपल्याला एक वाटीभर पाणी टाकून ते नुसते वाफवून घ्यायचे, जास्त वाफायचे नाही, अर्धे कच्चेच असे साधारण वाफवायचे. आणि ह्या आठला आहेत, ह्या आठलाच्या बिया उकडून घ्यायच्या, असा तुकडे केलेले हे उकडून घ्यायचं. आणि मग ह्याला सांडगी मिरचीची फोडणी टाकायची. सांडग्या मिरच्या तळायच्या आणि मग त्याच्यात हळद, हिंग, मोहरीची फोडणी लावून ह्याला ती सांडगी मिरची तळून घ्यायची आणि कुस्करून लावायची.
त्या आहेत आपल्यासोबत सावित्री आजी आणि त्या पण आमच्या इथे कामाला येतात त्या. तर त्या पण आता फणस सोलायला बसलेल्या आहेत. तर आता सावित्री आजी आपल्याला सांगतील की त्या त्यांच्या पद्धतीची भाजी कशी बनवतात ते. मग अशी आम्ही तुम्हाला जे सांगितलं ते ब्राह्मणी पद्धतीची सांगितली भाजी. तर आता सावित्री आजी त्यांच्या पद्धतीने कशी बनवतात भाजी ते त्या तुम्हाला सांगतील. तर सांगा तुम्ही.
बनवतो.
आणि मिरची वलं टाकून आणि ती काय मग आपण वाफेवर हे करतो आहे.
ओके. शिजवतो.
हां, शिजवतो.
कांदा फोडणीला.
कांदा फोडणीला लसूण हे एकत्र टाकतो आम्ही.
हां. कांदा, लसूण.
हां, लसूण आणि हे काळं तीळ असतात ना,
हां.
तिळकुट.
त्याचं तिलकूट करतो आणि ते लावून आम्ही फोडणीस टाकतो.
अच्छा.
हां, असं.
अशा पद्धतीने बनवता तुम्ही भाजी.
हां, अशा पद्धतीनं आम्ही भाजी ती बनवतो फणसाची.
ओके.
धुवून घ्यायची, जरा पाण्यातनं काढून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवायची, थोडंसं तेल टाकायचं. आता पाण्यासाठी टाकून बघायचा, अजून तेल गरम झालं नाही आहे तितकं. भाजी टाकायची, चुर्र असा आवाज येतोच तेल गरम झालं की. आणि ही सगळी भाजी आपल्याला वाफवून घ्यायची. अडत होईल ते कढई
हं.
थोडंसं परतून परतून ठेवायची. गॅस कमी करायचा. सगळीकडनं परतून घेतल्यावर वाटी पाणी टाकायचंय आणि झाकण ठेवायचं.
किती वेळ ठेवावं लागेल?
एक 5 मिनटं ठेवायचं. 5 मिनिटानंतर परत झाकण काढायचं, भाजी परतायची. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं, भाजी परतायची आणि मीठ टाकायचं थोडंसं चवीसाठी, म्हणजे त्या गरांना मीठ लागण्यासाठी मीठ टाकून घ्यायचं. घ्यायच्या, परत भाजीला परतायचं नीट. मीठ टाकून झाल्यावर आणि परत झाकण मारून ठेवायचं. वाफ येऊ द्यायची, गॅस बारीक करायचं. तसंच आठला असे बारीक तुकडे करायचे. आठलांच्या अंगाबरोबरच पाणी घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर त्या जास्त शिजतात. त्याच्यात पण मीठ लावायचं, मीठ टाकायचं थोडंसं, त्यांना लागेल एवढंच, आणि कुकर लावायचा. बस. अशी भाजी शिजवून घ्यायची. म्हणजे पूर्ण शिजवायची नाही, पूर्ण शिजवली तर त्याचा गोळा होतो, लगदा होतो. त्यामुळे अशी साधारण वाफवून घ्यायची भाजी.
किती वेळ साधारण?
एक 10-15 मिनटं तरी, एक 15 मिनटं तरी भाजी अशी अधनंमधनं त्याला असा उलथनं मारून बघायचं, शिजलेली आपल्याला कळते.
म्हणजे
जास्त शिजवायची नाही गोळा होईपर्यंत, इतकंच शिजवायची, म्हणजे गरा सुटा होईपर्यंत शिजवायची.
या आहेत सांडगी मिरच्या, आम्ही घरी तयार केलेल्या आहेत. ह्या उन्हामध्ये वाळवायला ठेवलेल्या आहेत. तर आता मी फणसाच्या भाजीला फोडणी देण्यासाठी ह्यातल्याच एक 8 ते 10 सांडगी मिरच्या काढून घेते. आता मी फणसाच्या भाजीला फोडणी देणार आहे.
लोखंडी कडलं घ्यायचं छोटं, त्याच्यात तेल टाकायचं. जेवढं आपल्याला फोडणीला हवंय तेवढं तेल टाकायचं. तेल तापलं की त्याच्यात या सांडग्या मिरच्या
ह्या मी आता वरून आणलेल्या आहेत सांडग्या मिरच्या सुकवलेल्या.
सुकवलेल्या, त्याच्यात मसाला भरलेला आहे. त्याच्यात मसाला म्हणजे धन्या जिऱ्याची पावडर, हिंग, हळद, मीठ असं भरून ह्या मिरच्या सुकवलेल्या असतात, म्हणून त्याला सांडगी मिरची म्हणतात. ही सांडगी मिरची खूप टेस्टी असते. साधं वरण भात आणखीन सांडगी मिरची तळलेली तोंडी लावायला पण छान लागते. आपण मुगा डाळीची तांदळाची खिचडी केलेली असेल त्याच्याबरोबर पण ही सांडगी मिरची खूप छान लागते. ही सांडगी मिरची कुस्करून ह्याच्यात दही घालून सुद्धा ही खूप टेस्टी लागते. अशी ही सांडगी मिरची बऱ्याच प्रकारची आपल्याला तोंडी लावणं म्हणून करता येतं. आणि ही तर फणसाच्या भाजीला सांडगी मिरची आपण लावली फोडणी करून तर त्याची टेस्ट आणि खूपच छान येते. आता हे मी तेल ठेवलेलं आहे. मी हे आता मिरच्या तळून घेणार आहे. तेल तापलेलं आहे, मिरच्या टाकल्या. मिरच्या आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात.
अशा छानपैकी चांगल्या लाल होईपर्यंत तळून घ्यायच्यात. फणसाच्या भाजीची प्रोसिजर खूप मोठी असते. आपला हा व्हिडिओ खूपच मोठा होतो, पण काय करणार, तुम्हाला भाजी जर टेस्टी खायची असेल तर एवढी मोठी मेहनत घ्यायलाच लागते.
तर एवढी मेहनत करावीच लागते.
<laughs> त्याच्याशिवाय भाजीच हां हो तेच
फणस कापण्यापासून तो पूर्ण साफ करावा लागतो, हाताला तेल लावावं लागतं फणस साफ करत असताना, की त्यामुळे काय होतं, चीक जो असतो फणसाचा तो आपल्या हाताला लागत नाही.
साफ करा. ह्या अशा सगळ्या मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्यात. आणि ह्याच्यासाठी असं छोटंच कढई ठेवायला लागते, कारण हेच तेल आपण परत फोडणीला वापरणार आहोत. ह्याच्यात फोडणी टाकणार आहोत आपण. म्हणजे ह्या मिरचीचा स्वाद तसाच त्या तेलाला राहतो आणि मग त्या भाजीला पण तो स्वाद एक प्रकारचा येतो. ह्या आता जवळजवळ 8-10 मिरच्या आहेत, त्या मी सगळ्या ह्या भाजीला वापरणार आहे, तरच ती भाजी टेस्टी लागणार आहे. आता ह्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे. ह्या बघा मिरच्या, ह्या अशा नुसत्या तळून सुद्धा तुम्ही तोंडी लावणं म्हणून करू घेऊ शकता, कारण ह्या सांडग्या मिरचीचा स्वाद खूपच वेगळा असतो. आपल्याला फोडणी द्यायची मोहरी,
हा,
हिंग, हिंग जरा जास्तच घ्यायचा त्याचा स्वाद येण्यासाठी. मी आता गॅस बंद केलेला आहे कारण तापलेला आहे आणि मग फोडणी आपली करपू नये म्हणून.
कारण तेल तापलेलं आहे.
आणि ही हळद, ही सगळी फोडणी तयार झालेली.
हळद, हिंग आणि काय टाकलं आपण?
मोहरी, थोडंसं मीठ भाजीत टाकून घ्यायचंय.
मोहरी.
नंतर साखर, साखर आपल्या आवडीप्रमाणे टाकायची, आपल्याला केवढी हवी असेल तशी. आणि आता फोडणी टाकून घ्यायची आपल्याला ही केलेली फोडणी. ही फोडणी टाकून घेतली आहे. आता ह्याला डेकोरेशन म्हणून आपल्याला
ते पूर्ण जे सर्व तेल आहे सर्व निघून जातं.
निघून घेतलेलं आहे. आता भाजी ढवळून घ्यायची आपल्याला.
तर ही आहे सांडगी मिरची, तळलेली सांडगी मिरची आहे, ती अशा प्रकारे कुस्करून घालायची भाजीमध्ये. आणि मिरच्या टाकल्यानंतर अशा प्रकारे मिक्स करायची भाजी.
की मग त्याला हाताची पण चव येते.
<laughs>
आणि आता त्याच्यावरती खोबरं,
ओलं खोबरं,
ओलं खोबरं, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकायची.
आमची कोथिंबीर येते बाजारातून, ऑन the way आहे आमची कोथिंबीर.
आम्ही कालपर्यंत पुण्यातच होतो, अचानक फणसाची भाजी समोर आली म्हणून ती करायची पडली. हे खोबरं असं डेकोरेशन करून
आणि मस्त छान कोथिंबीर अशी
लावायची आणि अशी सर्व करायची. घे खा.
<laughs> आणि आता खाणार आहे मी ही फणसाची भाजी. कशी?
मस्त.
आता मी पण बघते फणसाची भाजी टेस्ट करून. वाव, ह्याची चव आहे खूप अप्रतिम अशी चव लागते भाजीची. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Ruhi and Mumma ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.